तर आपल्याला चार अधिक चौवेचाळीस अधिक चार चारशे चौवेचाळीस अशा नऊ साखळ्यांमध्ये प्रश्न विचारलेला आहे. आता त्यासाठी काय करायचं, आपल्याला नऊ साखळ्या विचारलेल्या आहेत म्हणून चार गुणिले नऊ, नऊ चौक छत्तीस ते आपण इथे लिहून घ्यायचे आहेत. त्यानंतर नऊच्या आधीची संख्या म्हणजे एक एकने कमी करत आपल्याला खाली जायचं आहे पहा. त्यासाठी चार गुणिले आठ, आठ चौक बत्तीस. त्यानंतर एकने कमी परत चार गुणिले सात, सात चौक अठ्ठावीस. आता आपलं ज्या स्थानाची संख्या विचारलेली आहे त्या स्थानापर्यंत आपण असं एक संख्या कमी कमी करत जायचं आहे. आता इथे पहा, हे आपलं उत्तर भेटलेलं आहे. आता इथे पहा कसं मांडून घ्यायचं, हे छत्तीस, त्यानंतर बत्तीस आणि त्यानंतर हे अठ्ठावीस, ते आपण मांडून घेतले. ह्या सर्वांची बेरीज करायची. आता इथे पहा, हे सहा आले एकक स्थानी, तीन आणि दोन पाच, हे पाच आले दशक स्थानी, आठ आणि तीन किती अकरा, एक आपण हातचा इथे देऊया, एक आणि दोन तीन. आता या प्रश्नामध्ये पहा आपल्याला हा एकक स्थानी आलेला आहे, त्याच्यानंतर हे पाच आहेत, हे दशक स्थानी आले आणि हा एक आहे हा शतक स्थानी आलेला आहे आणि त्यानंतर हे तीन आहे हे हजार स्थानी आलेले आहे. या पद्धतीने तुम्ही हे गणित पहा विद्यार्थ्यांना सोडू शकता.